आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित चार अत्यंत महत्त्वाचे असे शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पहिला शासन निर्णय हा 31 मे 2025चा महाराष्ट्र शिक्षण सेवा शिक्षण सक्षमीकरण शाखा मधील अधिकाऱ्यांच्या नियतकालिक बदल्यांच्या संदर्भातला आहे. यामध्ये अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या या प्रामुख्यानं झालेल्या आहेत, त्या आपण या ठिकाणी थोडक्यात पाहू शकतात. वेगवेगळ्या प्रकारचे अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांचं या ठिकाणी नाव आणि पदनाम दिसत आहे आणि त्यानंतर त्यांना बदलीनंतरची पदस्थापना ही कोणत्या ठिकाणी देण्यात आलेली आहे तेही आपण या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारचा हा पहिला आणि महत्त्वाचा असणारा शासन निर्णय आहे की ज्या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपल्याला अधिव्याख्यात्यांच्या झालेल्या महत्त्वाच्या बदल्या या लक्षात येतात. यानंतर जाणून घेऊया दुसरा महत्त्वाचा शासन निर्णय. दुसरा शासन निर्णय सुद्धा 31 मे 2025चा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा आहे. या शासन निर्णयामध्ये सुद्धा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमधील अधिव्याख्यात्यांच्या झालेल्या बदल्यांच्या अनुषंगाने काही महत्त्वाची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या सहाय्याने पाहू शकता. तिसरा शासन निर्णय हा वरिष्ठ अधिव्याख्याता जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गट अ मधील अधिव्याख्यात्यांच्या बदलीच्या संदर्भातला आहे. या ठिकाणी आपण नाव व पदनाम, बदलीनंतरची पदस्थापना आणि अभिप्राय जो आहे तोही या ठिकाणी लक्षात घेऊ शकता. अशा प्रकारचा हा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतील अधिव्याख्यात्यांच्या संदर्भातला महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. चौथा शासन निर्णय हा 31 मे 2025चा उपशिक्षणाधिकारी व तत्सम पदे या संदर्भातला आहे. माननीय गट शिक्षणाधिकारी, माननीय उपशिक्षणाधिकारी आणि अन्य अधिकाऱ्यांच्या काही महत्त्वाच्या बदल्या या विविध ठिकाणी झालेल्या आहेत. नाव, पदनाम व बदलीनंतरची पदस्थापना या ठिकाणी आपण प्रामुख्याने पाहू शकतात. गट शिक्षणाधिकारी, अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक, याशिवाय सहाय्यक सहसचिव, गट शिक्षणाधिकारी, शिक्षण उपनिरीक्षक अशा विविध पदांवर राज्यातल्या शिक्षण विभागातल्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या या प्रामुख्याने झालेल्या आहेत.
हे चारही शासनाचे निर्णय अधिकाऱ्यांच्या महत्त्वाच्या बदल्यांच्या संदर्भातले आहे. संबंधित शासन निर्णय आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकतात. सदर चार महत्त्वाचे शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.